वा, एकदा गायक वादकांसाठी जोरदार टाळी वाजवा. नोहे हा खेळ एकट्याचा म्हणून मेळ मिळविला. ऐका, कीर्तन एकट्याचा विषय नाही, सगळ्यांनी केलं तर पूर्णत्वाला होत जात असतं, म्हणून कीर्तनात बोलत चला. मी सुरुवातीला सुद्धा सांगितलेलं, विचारला प्रश्न की बोलायचं, पण आपापसात बोलायचं नाही. कीर्तनात माझ्यासोबत बोला तर उद्धार होईल, आणि आपापसात बोलला तर कीर्तने बडबड करेल जो कोणी बेडूक होऊनी येईल जन्म. आता बोलायचं नाही. लक्ष द्या, लक्ष द्या. नाचायची भूत, इथं मुद्दा होता. पहिल्या काळात भूत नाचायची बाबा, किती नाचायची किती. पहिल्या काळात भूत नाचायची, वेताळ नाचायची, भगवान शंकराचे आनंद व्यक्त करायची. पण कसं असायचं बाबा, पहिल्या काळात भूत नाचायची, पहिल्या काळात भूत नाचायची, पण पहिल्या काळातली भूत माणसासारखी नाचत होती. आ पहिल्या काळातली भूत माणसासारखी नाचत होती. आताची माणसं मन मना की भूतासारखी. काय अवघड आहे हो त्या. ते आता हाडळी बी नाचायला लागले. काय बिघडत चालला, किती बिघडत चालला. मी माफी मागून सांगतो गड्या, तुम्ही माझ्या लहान मोठ्या बहिणीसारखा असाल, तुम्ही माझ्या लहान मोठ्या भावासारखा असाल, तरुण मुलं तरुण मुली ऐका, तुम्हाला जर नाचावंसं वाटतंय ना खरंच, तुम्हाला जर उड्या माराव्याशा वाटतेत ना खरंच, तर माझ्या तुकोबाराय संतांनी साधन दिलं रे. तुम्हाला नाचायचंय ना, तिथं नाचू नका. उदाराचं साधन एक आहे, त्याचं नाव कीर्तन, तिथं नाचा. त्याला प्रमाण आहे काय तरी.
नाचू कीर्तनाचे रंगी, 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 नाचू कीर्तनाचे रंगी. ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी.
सगळे म्हणा, सगळे म्हणा, सगळे म्हणा.
नाचू कीर्तनाचे रंगी, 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 नाचू कीर्तनाचे रंगी.
तुम्हाला नाचायचंय ना, कुठं नाचा? नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावो जगी, किंवा तरणा भाग्यवंत नटी हरी कीर्तनात. पोरांनो नाचायचं कुठं? कीर्तनात नाचायचं असतं. कुठं नाचायचं असतं? कीर्तनात. पण शेवट शेवट आता आता लक्ष द्या, लक्ष द्या. नाचायचंय ना, इथं नाचा, उधाराचं साधन आहे. जेथे कीर्तनाची जागा तेथे देवाचे उभारे. जिथं कुठं कीर्तन चाललंय ना तिथं अठ्ठावीस युग विटीच्या तुकड्यावरती उभा असणारा जगाचा मालक विटीवरून उतरतो आणि कीर्तनात येऊन नाचत असतो. म्हणून कीर्तनात नाचावं. कीर्तनात नाचल्यानंतर जीवनाचा उद्धार आहे. पण ते भूत वेड्यासारखे नाचायचे, विचित्र नाचायचे शंकराच्या लग्नात. पण शंकराने एवढी वेड्यासारखे भूत नाचतात म्हणून मधनच जाऊन डीजे बंद केला.
ते बटनच बंद केलं, सॉरी स्विच ऑफ सगळं. ते बटन बंद केल्याबरोबर भूत ओरडू लागली, शंकरा आम्हाला भरपूर नाचायचंय, मधून का डीजे बंद केला? नाही म्हणे. शंकराला सांगितलं, शंकरा आम्हाला नाचायचंय. शंकर म्हणला लग्न माझं आहे, मी सांगेल तसंच ऐकावं लागल. त्याने सांगितलं आमचं नाचणं अपूर्ण राहिलंय, आम्हाला भरपूर नाचायचंय. मग शंकराने वरदान दिलं, हे बघा तुम्हाला नाचायचंय ना, माझा तुम्हाला आशीर्वाद आहे, माझा तुम्हाला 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 वरदान आहे. तुम्हाला नाचायचंय ना, आता नाही ना नाचला, तुम्हाला नाचायचंय ना तर माझं तुम्हाला वरदान आहे. इथून पुढं कलियुगात कुणाचंही लग्न लागू द्या, तुम्ही अंग हलवल्याशिवाय लगीन लागणार. काय म्हणले? तुम्ही अंग हलवल्याशिवाय लगीन लागणार नाही. म्हणजे आता नाचते ते कोण आहेत? माणसं आहेत. कोण आहेत? माणसं आहेत. मला माघारी जायचंय. <laughs> कोण आहेत? माणसं आहेत. हो ऐका, पहिला काळ गोड होता, पहिल्या काळात लोक सुधारणा, पहिल्या काळात भूत चांगली नाचायची, पण आता माणसं भूतापेक्षा वाईट नाचायला लागली आणि माणसाला बघून भूत कमी झाली, एवढी विचित्र लोक वागायला लागली. पहिल्या काळात भूत असायची, ती भूत काढायची कामं माझी मामा करायची. मामाच्या दरबारात असेच लोक यायचे, भरगच्च बाबांचा दरबार भरायचा. जसे लाखो भक्त आज मामांच्या दरबारात येतात, अख्खा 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 महाराष्ट्र मामांच्या भक्तीला लागला ना, तशीच त्यावेळी सुद्धा मामांची भक्ती चालायची आणि मामांच्या दरबारात लोक यायचे, नाचायचे, गायचे, उड्या मारायचे, आनंद व्यक्त करायचे, निघून जायचे. म्हणून बाळूमामाने विचार केला, या तळावरती लोक येत आहेत, खातायत, पितायत आणि निघून जातायत, या तळावरती आता करमणुकीसाठी काहीतरी पाहिजे. काय पाहिजे करमणुकीसाठी? बाबा प्रामाणिक उत्तर द्या, करमणुकीसाठी आपण घरात काय काय आणू? टीव्ही आणू. बघा पहिलं उत्तर काय? काय बाबा आणू? टीव्ही. पोरांनो अजून काय रे? मोबाईल. हा हा, मोबाईल शिवाय ह्यांना दुसरं येणारच नाही. काय महिला मंडळ, ते सहा महिन्याच्या लेकराला काय करावं मोबाईल मधलं? काय करावं बाबा सहा महिन्याचं?